नमस्कार, मी डॉक्टर गीता दलाल, मालाडला राहते आणि मला मी इथे Prabhu Travels च्या तर्फे पंचवीस ऑक्टोबर ते आठ नोव्हेंबर ही जी Parikrama, Narmada Parikrama करायला आले. आणि ओळखीने म्हणजे सुनीता पाटील म्हणून एक प्राध्यापिका, आणि त्यांनी मला सांगितलं की Narmada Parikrama करायचीच आहे तर आणि कुठेही नाही, तू चौकशीच करू नको, फक्त Prabhu Travels. आणि त्यामुळे Prabhu Travels आले. माझी मैत्रीण आहे, तिला मी अगोदर मे महिन्यात सांगितलं होतं की आपण जाऊया, पण जरासं मिस्टरांची तब्येत त्यामुळे मी बघते म्हणाली होती, पण आमचा योग होता त्यामुळे आम्ही दोघी एकत्र आलो.
<laughs> तिने सांगितल्यापासून माझ्या ते मी वैशाली बर्वे आणि गीता आणि मी शाळेपासूनच्या मैत्रिणी, लहानपणापासून गेल्या साठ वर्षाची. त्यामुळे आम्ही एक दरवर्षी भेटतो एकमेकींना, म्हणजे आमचे चालू असतात संवाद. तेव्हा कळलं ती Narmada Parikrama जाते. मग माझ्या डोक्यात ते चक्र चालू झाली की आपण पण करावी, आपण पण. पण जरा थोडे घरचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह होतील आणि त्याप्रमाणे आपल्याला कसं जाता येईल हे जरा मनात हे करून मग चार दिवसच आधी ठरवलं. अक्षरशः पंधरा ऑक्टोबरला मी ठरवलं आणि सोळा सतरा ऑक्टोबरला माझं फायनल होऊन मी तयारी पण करायला सुरुवात केली. इतकी घाई घाई गडबडीत, पण आम्हाला दोघींनाही खूप छान वाटलं की ओके.
खूप सुंदर, खूप छान.
<laughs>
आणि बऱ्याच वर्षांनी हिच्याबरोबर मी कधी tour अशी मोठी केली नव्हती, दुसऱ्या मैत्रिणीबरोबर दोन चार केल्या होत्या, त्यामुळे मजा आली. फक्त माझा स्वभाव अबोल, तिचा बडबडीचा, जरा तिला ते जाणवलं असेल, कारण मला कारण मला जास्ती असं उगाच असं मला माहिती नाही की अशा गप्पा नाही मला मारता काय, माझा तो विकनेस आहे लहानपणापासूनच.
नाही नाही आम्ही दोघे
आणि Prabhu Travels त्याच्याबद्दल सांगायचं तर खूप खूप सुंदर नियोजन, मला महत्वाचं वेळेचं नियोजन ते खूप आवडलं. आणि स्वतः मालक ते आपल्याबरोबर येतात तर ते क्रेडिटेबल, कारण खूप खूप वेगवेगळ्या tours केल्या आहेत आणि ब्रँडेड नावं जे आहेत त्यांच्याबरोबर पण केल्या आहेत, पण त्यांचे tour मॅनेजर्स वगैरे असतात आणि बरोबर उत्तरं पण नाही मिळत.
आणि ग्रुप
माझा खूप वाईट अनुभव न्यूझीलंडचं जे tour केलं तेव्हा पण आला होता, पण इथे मात्र मालक स्वतः आणि तिघही बरोबर होते, काका पण होते, prabhanjan आणि Ragini तिघही होते, तर खूप खूप मजा आली. आणि ग्रुप खूप सुंदर होता, महत्वाचं सगळे सहप्रवासी पण अगदी वेळेवर तयार होऊन आणि एक फॅमिली सारखे आम्ही राहिलो, म्हणजे एक्सटेंडेड फॅमिली ना,
म्हणजे आता खरं दोन असं पुढले काही दिवस तरी सगळ्या ग्रुपची आणि Ragini मुख्य Ragini आणि प्रभूदादा दोघांची खूप आठवण आम्हाला येणार आहे.
मिस करणार मिस करणार, खरंच मिस करणार.
आम्ही खरंच मिस करणार आहोत.
म्हणजे ही असं एवढं एकत्र आणि एरवी काही छोट्या छोट्या गोष्टीत भांडणं वगैरे असतात ना ग्रुपमध्ये, पण काहीही नाही, ॲब्सोल्युटली काही नाही.
सगळी सगळी व्यवस्था व्यवस्थित छान असल्यामुळे कोणालाही म्हणजे असाही Narmada Parikrama थोडी कठीण असते, अमुक असते, पण त्याचा काहीही परिणाम आमच्या सगळ्या ग्रुपवर झाला.
खूप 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 सुंदर. महत्वाचं बस खूप छान होती, चालक छान होते आणि जेवण अप्रतिम, अप्रतिम, खूपच सुंदर.
बस खाण, जेवण खाण, त्यामुळे कोणालाही इच्छा असेल तर त्यांनी Prabhu Travels बरोबरच करावी असं आम्ही.
हा, आग्रहाने वारंवार वार वाढायचे. आणि मी तर सांगितलं की मी कुठलीही tour नसेल तुमची तर मी कस्टमाइज करून पण Prabhu Travels बरोबरच करणार, हे मात्र अगदी नक्की ठरवलेलं आहे. आणि एक शेअर करायचं होतं मला माझा अनुभव, एक ते कुत्र्यांचा अनुभव. आम्ही जेव्हा दूध दूधधाराला गेलो होतो तर जरासं शंभर मीटरवर असताना असं जाणवलं की दगड दगड त्याच्यावरनं पाय ठेवताना दोघी काळोख खूप पडत होता आणि सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्ही पाठी यायचं ठरवलं आणि आणि ठरवलं आणि दोन कुत्रे समोर आले आणि आम्हाला त्यांनी अक्षरशः सोबत केली.
आणि काळोख पडतोय, सोबत केली केली.
मध्ये आम्ही जरा थांबलो होतो, कुठल्या दगडावर चढायचं, काय कसा पाय ठेवायचा जरा विचार करत होतो, तर ते थांबले होते असं मला.
आणि एकदा व्यवस्थित व्यवस्थित रस्ता चालू झाल्यावर ते आम्हाला सोडून गेले, याची आम्हाला गंमत वाटली.
हो, आणि मी म्हणते हो आणि मी म्हणते कुतू कुठे गेला कुठे गेला, शोधते शोधते अक्षरशः मला म्हणजे असं भरून आलं होतं की मला त्या कुत्र्याचे आभार मानायचे होते. मी मानले आभार, पण मला ते दिसले नाही.
मनातल्या मनात मानले.
मनातल्या मनात हिला मी म्हंटल पण अगं आपल्याबरोबर एवढा वेळ ते आता दिसत नाहीयेत म्हणून. आणि दुसरा अनुभव मला सांगायचा तर नारेश्वरला रंगावधूत स्वामींचं जो पुतळा, एकदम हसरा चेहरा, आपण जेवढं पाहू तर ते आणि हसतायत हसतायत असंच वाटत होतं. आणि महत्वाचं तिथे जरा शांत जरा बसल्यानंतर आतमध्ये खूप वेगळं, म्हणजे मला असं ते जाणवत होतं की आतमध्ये एक श्रीयंत्र असतं, हे मला मी अभ्यास करते आध्यात्मिकतेत, तर ते श्रीयंत्र मला फिरतंय असं जाणवत होतं आणि माझं शरीर ते बघतंय, ही फिलिंग मला तिथे ती जाणवली.
व्हायब्रेशन
आणि काल जे इथे आम्ही गेलो होतो एकमुखी दत्त मंदिर खर्रा घाट, तर तो पण एक अप्रतिम हे होतं शक्तिपात, जिथे गुळवणी महाराज त्यांना शक्तिपाताची दीक्षा दिली गेली आणि तिथे पण प्रचंड व्हायब्रेशन्स, खूप सुंदर व्हायब्रेशन्स, आणि मी कधीच विसरणार नाही. आणि मला महत्वाचं इथे Narmada Parikrama करण्यासाठी एक थोडं आध्यात्मिकतेत स्पिरिच्युअली कशी ग्रोथ होईल त्याच्यासाठी माझा मेन हेतू तो होता. आणि खूप सुंदर साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास केला, ना कंबर दुखली ना पाय दुखले, काहीच नाही.
असं वाटतही नाही, असं वाटतही नाही की आपण सत्तरीच्या पुढल्या पन्नाशीच्या आतल्या आहोत असंच आम्हाला.
हो हो खरंच खरंच. आणि दोघींचा योगाचा अभ्यास, तिचा ब्रह्मविद्येचा अभ्यास, आणि अभ्यास नक्कीच आपल्याला तारून नेतो.
तिचा अभ्यास.
Thank you Prabhu travels. नक्की नक्की परत परत आम्ही येणार आहोत तुमच्याबरोबर. आधी Kailash चं मी बुकिंग करून ठेवलेलं आहे, तर मी येणारच आहे, ठरवलंच आहे.